तर नमस्कार मंडळी, आम्ही चाललोय आता आंगणेवाडीच्या जत्रेला. आम्ही आंगणेवाडीच्या जत्रेला दरवेळी रात्रीच जातो आणि टू व्हीलरने. सो आता आम्ही निघालो आहे कणकवलीवरून आंगणेवाडीच्या जत्रेला. जत्रेत काय काय करणार आहे त्यासाठी हा पूर्ण ब्लॉग बघा. चला तर मग.
खड़ी लकड़ी की 25 फीट की चिकनी दीवार पर देखकर आ जाओ. लगाएगा वो.
मॅडम, खाऊन जावा, व्हिडिओ करू नका, नुसता खाऊन जावा.
तर मंडळी, आत्ता आम्ही पोहोचलो आहोत आंगणेवाडीच्या जत्रेला. गाडी पार्क केली आहे. टू व्हीलर घेऊन आल्यामुळे आम्हाला गाडी खूप पुढेपर्यंत आलो, चालत यायची गरज नाही, डायरेक्ट जत्रा सुरू झाली आहे. तिथे मोठे मोठे स्टॉल्स. त्या ठिकाणी aagnewadi कृषी मेळावा आहे आणि याचं बॅनर पण सगळीकडे होते. तर आता आपण कृषी मेळाव्यामध्ये आधी जाऊन बघून येऊया. चला, गर्दी असते तशी ह्यावर्षी सुद्धा गर्दी आहे, पण व्यवस्थित विखुरली आहे प्रत्येक. अरे बापरे, इथे ना ग्रीन
वाक्य बोलत होतो की मेरे वगैरे सांभाळून.
इथे ना ग्रीन कार्पेट वगैरे घातलेलं असतं, त्यामुळे त्या मेरे मेरे दिसत नाही. तरी पण मी स्पोर्ट्स शूज घालूनच आले, पण घसरतात पाय, I don't know. So मस्त कमान आहे आणि आतमध्ये तर कृषी मेळावा आपण बघूया काय काय केलं आहे ह्यांनी येते. हा फर्स्ट टाईमच आहे, दरवर्षी कृषी मेळावा नसतो. सो फर्स्ट टाईमच आंगणेवाडीच्या जत्रेमध्ये कृषी मेळावा बघायला मिळतो. तर खूप गर्दी आहे आतमध्ये. सो आधी आम्ही जत्रा फिरतोय आणि मग रिटर्न येताना आतमध्ये कृषी मेळावा बघूया. सो आम्ही आतमध्ये आता गेलो नाही, जस्ट बाहेर आलोय.
मालवण तालुक्यातील मसुरे एक गाव आहे. या गावात aagnewadi नावाची वाडी असून या वाडीत भराडी देवी विराजमान आहे. भरडावर देवी प्रकट झाली म्हणून या देवीचे नाव भराडी देवी असं ठेवण्यात आलं आहे. या देवीच्या आजूबाजूचा परिसर हा माळरान आहे आणि भराड म्हणजे माळरान, म्हणून या देवीला भराडी देवी असं नाव पडलं अशी आख्यायिका आहे.
टेमकर बुवा, टेमकर बुवा आपले.
नातेवाईक विजय तावडे पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहे.
तर आता आम्ही जस्ट आतमध्ये आलो. आतमध्ये आम्हाला खूप गर्दी मिळाली आणि सगळी दुकानं लागली, सगळेजण खातायत, शॉपिंग करतायत, मस्त सगळे दर्शन घेऊन निघालेत. आम्ही जस्ट आतमध्ये जातोय आणि <clears throat> आतमध्ये तर मंदिरात तर कॅमेरा अलाव नाहीच आहे. सो दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला स्वतःहून इथे यावं लागेल. दुकानं आणि सगळ्यात जास्त दुकानं जी आहेत, जत्रा जी सगळ्यात मोठी भरते ती आंगणेवाडीचीच. जत्रा बघण्यासारखी आहे. कसली दुकानं नाही असं नाही, सगळी दुकानं आहेत.
वाट पाहत आहेत. लहू भातडे, बालचंद्र गावडे, बालचंद्र गावडे आपले नातेवाईक इथे वाट पाहत आहेत. बालचंद्र गावडे.
मोठ्या संख्येनं सामील होतात. पूर्वीच्या काळी
तर आंगणेवाडीची भराडी मातेची जी जत्रा आहे ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी जत्रा असं मानलं जातं. ही जत्रा 2 दिवस चालते आणि आज जत्रा आहे, उद्याच्या दिवशीसुद्धा लोक येतात. आज गर्दी असतात, दर्शन जर मिळालं नाही तर दुसऱ्या दिवशी पण येतात. ते आंगणे परिवार आणि बाकीचे जे गावकरी आहेत त्यांची अरेंजमेंट जी आहे ती खूप मस्त आहे. म्हणजे पूर्वी खूप वेळ लागायचा दर्शनाला, पण आता नाही. आता अर्धा एक तासात लाईनमध्ये उभं राहिलं तरी दर्शन मिळतं. बऱ्यापैकी खूप चांगली.
साबिर भाई पहिला फटाफट गिन देना है.
कितना लाकड़ा भिंतीवर दोन गाड़ी.
चला भाई, भाट तिकीट मौत के कुएं का, जल्दी आ जाओ.
मौत का कुवा बघितला आणि इथे वरती आल्यावर मस्त फोटोशूट करायला भारी खूप सीन दिसतंय. पूर्ण जत्रा दिसते वरती आल्यावर. आणि समोर मंदिर.
ये रेंजर के रेंजर प्रोग्राम का टिकट मिल रहा मौत के कुएं का. एक साथ में दो गाड़ी, डबल गाड़ी, डबल कलाकारों का मुकाबला. खड़ी लकड़ी की पट्टी की चिकनी दीवार पर देख कर आ जाओ. जहाँ पर पानी का एक बूंद तलक नहीं रुकता वहीं पर दो गाड़ी डबल गाड़ी चलेगा. चल गया.
चला भाई.
आंगणेवाडीच्या भराडी देवीचा नैवेद्य खास असतो. आंगणे कुटुंबियांच्या माहेरवाशिणी तो अबोल राहून करतात असे सांगितले जाते. या जत्रेमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक भाविकाला त्याचा लाभ घेता येतो. या साऱ्यांसाठी केवळ या आंगणेवाडीच्या महिला प्रसाद बनवतात. दरवर्षी देवीला कौल लावून या जत्रेची तारीख ठरवली जाते. एका गावातली ही जत्रा असली तरीही देशा परदेशातील भाविक आवर्जून त्यासाठी कोकणात दाखल होतात.
तर या ठिकाणी लाखो भाविक दरवर्षी आंगणेवाडीच्या जत्रेला येतात आणि या जत्रेची डेट अशी फिक्स नसते. या गावातील आंगणे परिवारातील कौल लागतो आणि त्यानंतर डेट ठरते, तारीख ठरते. जशी तारीख ठरते तसे सगळेजण बुकिंग करायला सुरुवात करतात. मोस्ट ऑफ the केस सगळेजण प्रायव्हेट गाड्या घेऊनच येतात इथे. त्यामुळे इथे या ठिकाणी महाराष्ट्रातनं कानाकोपऱ्यातून लाखो भाविक इथे देवीच्या दर्शनाला येतात. आणि काही जे यंगस्टर आहेत, म्हणजे आपले सगळे सगळेजण, ते फिरायलाच येतात, त्यामुळे त्यांची पण गर्दी खूप असते. सकाळी पहाटे प्रत्येक गावातून, प्रत्येक तालुक्यातून ST सोडलेली आहे आंगणेवाडीसाठी खास स्पेशल. दर 10-10 मिनिटांनी ST आहेत आणि सगळ्या STया पूर्ण भरून निघतात, म्हणजे एवढे लोक सगळे येतात खास आंगणेवाडीच्या जत्रेला. आणि याचं नाविन्य म्हणजे एवढी मोठी जत्रा आहे पण कुठेही गिचडी किंवा अशी चेंगराचेंगरी होत नाही. खूप व्यवस्थित नियोजन केलेले आहे. एसट्यांसाठी वेगळं पार्किंग आहे, टू व्हीलर फोर व्हीलरसाठी व्यवस्थित वेगळं पार्किंग आहे, हॉटेल्स, त्याचबरोबर लोक अशी विखुरली गेलेली आहेत. गेम झोन वेगळ्या ठिकाणी आहे, देवीचं दर्शन भाविक वगैरे ते वेगळ्या ठिकाणी मंदिराजवळ आहेत त्या एरिया. त्यामुळे खूप व्यवस्थित प्लॅनिंग केलेलं आहे. त्यामुळे अशी गर्दी एवढी भाविक असून पण अशी चेंगराचेंगरी वगैरे हा प्रकार होत नाही.
मसुरे गावच्या या आंगणेवाडीच्या या वाडीत केवळ आंगणे कुटुंबियांचीच ही देवी आहे. तसा फलक आंगणे कुटुंबियांच्या खाजगी मंदिर म्हणून फलक लावला आहे. मात्र नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असल्याने देवीचं सर्वांसाठी दर्शन खुले आहे. गाराणं आणि नवस बोलून अनेक भाविक आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी भराडी देवीचं दर्शन घेतात.
विनंती आहे, कारण सगळे यंगस्टर्स जे आहेत ते या झोनमध्येच असतात आणि जर तुम्ही घरात खोटं बोलून जर आला असाल आणि माझा जर व्हिडिओ पडला आणि जर तुमच्या घरातल्यांनी बघितला तर मी रिस्पॉन्सिबिलिटी घेणार नाही. So you may take care.
चला भाई, जीवन आणि मिरती वाला खेल बात की सर्कस की दुनिया का खतरनाक खेल, खतरनाक कमाल, डेंजर खेल, डेंजर कमाल. एक साथ में दो गाड़ी चलेगा, डबल गाड़ी, डबल लड़की चलाएगा पहला गाड़ी बाट तिकीट.
तिकीट घ्या लवकर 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 लवकर. चला तिकीटवाले पाहणार बघणार.
या चला बाई, पाहणार बघणार, घ्या तिकीट लवकर या. जीवन आणि मृत्यू वाला खेली 25 फूट लाकडाच्या भिंतीवर. या चला बाई, चालू करा, स्टार्ट.
खाजाचा एकदम घमघमाट वास आला, भारीच एक नंबर. अरे वा,
आपण सबस्क्राईब आपले.
कोण कोण आलात?
आपण आपले मित्र.
दोघं जण एवढं झाला. मला बोललेलं की आधी आम्ही जत्रा फिरतो आणि मग कृषी मेळाव्यामध्ये येतो. तर आता मी आलोय कृषी मेळाव्यामध्ये. आपण एक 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 स्टॉल बघूया फास्टमध्ये.
हेच तुम्ही ह्याला अनफोल्ड केला की एका साईडचे दोन पाय ओपन केले की हा झाला तुमचा स्टडी टेबल किंवा साईड सोफा, ज्याच्यावरती तुम्ही बसू शकता, अभ्यास करू शकता, दोन व्यक्ती बसू शकता सोफ्यावर.
ओके.
तेच तुम्ही चारही पाय ओपन केले की हा याचा टिपॉय होतो. ह्या टिपॉयवरती 300 किलोपर्यंत तुम्ही वेट टाकू शकता. उभं राहून काम करू शकता, इस्त्री करू शकता, बर्फाच्या आरास सजवू शकता. 300 kgs पर्यंत वेट घेतात. तेच तुम्ही तुमच्या टेरेसवर, लॉनवरती बाहेर फिरायला जाताना हे कारमधून कॅरी पण करू शकता. बीचवरती याला वापरू शकता. हे रस्ट प्रूफ आहे, ॲल्युमिनियम असल्यामुळे. 4 जण बसून ह्याच्यावरती नाश्ता, ब्रेकफास्ट.
आम्ही याच्या बसून बसते.
बसून
कितीला?
6500.
6500.
तेच तुम्ही इथे बुकिंग केलं तर तुम्हाला छत्री फ्री आहे.
अच्छा, खळ्यात बसून देऊ शकता.
6500. बसून बघा ना तुम्ही.
पुणेरी बाटी. तर मोस्ट ऑफ the केस इकडे सगळेजण आले ते रेडा बघायला आणि त्या रेड्याच्या नावाखाली 2-3 रो फिरतायत सगळेजण. आता लास्ट रो मध्ये आलोय, आता तरी तो रेडा दिसतोय का बघूया. प्रत्येकाचं सेम डिस्कशन चालू आहे, रेडा बघायला मिळणार आहे की नाही. पहिल्या स्टॉलवर तर सरळ लावून दिलंय, रेड्याचा ॲड्रेस विचारलं तर 10 रुपये इथे द्या. तर बघूया या सेक्शनमध्ये रेडा दिसतोय काय.
100 रुपये. दगडापासून तर लोखंडापर्यंत लहान मोठ्या प्रत्येक वस्तू जोडायला, लिकेज काढायला.
ठीक आहे, ठीक आहे.
सिंटेक्सची टँक लीक आहे, टप लीक आहे, ड्रम लीक आहे, नळ लीक आहे, पाईप लीक आहे, वॉश बेसिन लीक आहे.
आता नाही काय त्यांची का डोकं दुखतंय, कंबर दुखतंय तर या पुढे लावायला चक्का पोकळा दोन्ही मोफत आहे. एक औषध सगळ्याला चालणार, कंबर, गुडघे, मान, पाठ, वाताचा त्रास. कंबर दुखी, गुडघे दुखी, सांधे दुखी, वाताचा त्रास, मणक्याचा त्रास, रोज रात्री लावायचं, दुखावर नाही लावायचं, बेळगाव होणार.
मुक्या मारायचे ना, मुक्या मारायचे त्याच्यावर. कंबरदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी, वाताचा त्रास, अत्यंत
मी ना ॲक्च्युली तुम्हाला म्हणजे आता मला नाव पटकन लक्षात येत नाही, फॉलो करते तुम्हाला मी इंस्टाग्रामला.
हो काय नाव कसं तुमचं?
माझं नाव मानसी परब.
मानसी बरोबर. हां हां.
Feel of the feel feel the Konkan.
Feel the बरोबर.
मग कुठे बघितलं बघितलं.
Thank you, thank you.
चालेल, चला.
चालेल, thank you so much.
नमस्कार, आम्ही कोल्हापूरवरून आलोय, महालक्ष्मी एंटरप्राइजेस. आमचं प्रोडक्ट आहे ट्रू शेन. ॲक्च्युली आम्ही SS I super stockist आहे. फक्त ॲडव्हर्टाईज करायसाठी इथं या आंगणेवाडीमध्ये पहिल्यांदा आलेलो आहे.
फर्स्ट टाइम आलात तुम्ही आंगणेवाडीला. 99 रुपयामध्ये काय काय देणार?
99 रुपयामध्ये तुम्हाला एक टॉयलेट क्लीनर येते, एक फ्लोअर क्लीनर येते, एक डिशवॉश येते. हे तुम्ही बाहेर गेला याची MRP उद्या 288. हे फक्त आंगणेवाडीच्या यात्रेनिमित्त फक्त 99 रुपये तुम्हाला देणार.
Mahalakshmi enterprises,
Kolhapur. Madam, हे कुठलं चॅनल आहे ना?
Feel the Konkan.
ते द्या की काय तुमचं
कार्ड दे.
फॉलो करतो.
हो, टाकणार ना.
माझं पण येणार नव्हतं.
हो हो, येणार ना, तुमचं पण येणार. फॉलो करा.
Okay madam.
नाही नाही, यूट्यूबची लिंक आहे, feel the Konkan.
Feel the Konkan. कोकणमध्ये सगळे ब्लॉगर.
होय तर, कोकण आमचं आहेच एवढं चांगलं ना.
नाचणीपासून मॅडम खाऊन जावा, व्हिडिओ करू नका, नुसता खाऊन जावा. धन्यवाद.
चांगलं आहे.
ठीक आहे, टेस्टी मॅडम. माहिती घ्यायला फ्री टेस्ट, फ्री टेस्ट.
घेऊन द्या ना मग, चांगलं आहे ना.
चला ना, संपणार बघा.
तेच पेन जेलपेननी लिहा, ओल्या कपड्यांनी पुसून काढा.
100 सायकल सगळ्याला चालतं. हा झाला मोठ्याला, छोटा आहे तो छोट्याला. लावा फिरवा, लावा फिरवा, हातोडीचं काम आहे.
यूज करून देतो.
धुवायचे, मागे करायचे, दोन साईडला पुढे केलं चिपकून जाणार, मागे केलं निघून जाणार. फक्त ऊस सीताफळ काढू नका, बाकी सगळं काही काढा.
एवढे डिझाईन बघणार कसे खालीपर्यंत? ए you want ना? इथे का रेडा? इथे रेडा. मस्त. हो.
हा जर जा घेऊन जा. तर कृषी मेळावा एंट्रन्सलाच आहे आणि सगळ्यांना स्टार्टिंगलाच तिथे आहे की इथे खूप मोठा रेडा बघायला मिळणार आहे, म्हणून सगळेजण आतमध्ये घुसलेत आणि रेडा तर त्यांनी एकदम लास्ट टोकाला ठेवलेला. सो त्या रेडा बघण्याच्या नादात सगळे कृषी मेळावा <laughs> फिरून होतो आणि मग फायनली आम्ही हा रेडा बघितला. एक मोठा कोंबडा सुद्धा आहे. आता फायनली सगळं बघितलंय, आता एक्झिट करतोय. एक्झिट बरोबर कृषी मेळाव्याची एक्झिट बस स्टँडला येते, जिथे एसट्या लागल्यात आणि आम्ही तिथेच आमची गाडी पार्क केली. आम्ही आलोय स्कूटीने. सो अशापैकी मस्तपैकी आम्ही आता aagnewadi chi jatra एन्जॉय केली. आता घरी निघतोय, वाजले 11:30, पोचायला 12, 12:30, 1 वाजेलच. रात्रभर ही जत्रा चालू असते. म्हणजे लिटरली आम्ही आधी तर 10 वाजता वगैरे निघायचो आणि पहाटे 4-5 वाजता घरी जायचो. सो रात्रभर एवढीच गर्दी असणार आहे, किती वाजतात काय वाजतात काहीच कोणाला कल्पना नसते. सगळेजण इकडे तिकडे बघण्यातच पूर्ण जत्रा एन्जॉय करत असतात. सो पुन्हा भेटूया अशाच एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
आर्या चिल्ड्रन, आर्या चिल्ड्रन, आमचे उत्पादन.
चाललो आहोत घरी. जत्रा पहाटेपर्यंत चालूच असते, उद्याचा पण एक दिवस आहे.